नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat चोवीस तास. सध्या आपण जोगेश्वरी परिसरात आहोत. जोगेश्वरी म्हणजे सांस्कृतिक याची पंढरी म्हटली जाते. या ठिकाणी श्यामनगरची राजमाता साक्षात समोर आहे, महाकालीच्या अवतारामध्ये आहे. आणि अ, एकंदरीत आपण हे पूर्ण बघाल, या लहानशा जागेमध्ये सुंदर असा यांनी प्रयत्न केलेला आहे आणि महाकालीचं अ, दर्शन या ठिकाणी आपल्याला अ, पाहायला मिळते आहे. मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, जाणून घेणार आहोत कशा प्रकारचं अ, त्यांनी या नवरात्रोत्सव दरम्यान कशा प्रकारचा उपक्रम ठेवला आहे. आणि
महाकाली म्हणजे आम्ही यावर्षी तरुण पिढीची म्हणणं होती की आपल्याला काहीतरी वेगळं रूप आपण देवीचं साक्षात करूया आपण, आणि त्यासाठी आम्ही म्हणजे महाकाली म्हणजे आपल्या संकट नाश किंवा आज परिवारामध्ये होणारं दुःख परिणाम ते बाद होणार आहे, त्यांच्यासाठी आपण एकत्र राहण्यासाठी आणि सगळ्या सुख समृद्धीसाठी आपण ह्या अवतार त्याला ह्या अवताराने म्हणजे हा सौम्य अवतार आहे. असं महाकालीचं रूप म्हणजे सौम्य ती नवसाला पावणारी आहे आणि कोणतं दरिद्री दुःख असे असेल ते निघून जाईल. आणि आम्ही ह्या नवीन पिढीने जे आम्हाला सहकार्य केलं आणि ह्या ह्या यांच्या हातात आम्ही आता मंडळ आम्ही वाढवायला दिला आहे, कारण नवीन पिढीचं आहे की ह्यांनी आज ही फेसबुक लाईव्ह किंवा आज महंती आमची आज पंचक्रोशीमध्ये आमची चमकते आहे, झळकते की काय श्यामनगरची राजमाता कुठे आणि काय. आणि आज पर्यावरण पोषक अशी ही मूर्ती आम्ही आज सतत तिसरं वर्ष असल्यामुळे आमचं आम्ही ह्या मंडळाने सहकार्य केलं आणि आमच्या ह्या मंडळाचे नवीन कार्यकर्ते पदाधिकारी श्यामनगरमध्ये दुबे पांचाळ नवरात्र मंडळ उत्सवाचे सगळे पदाधिकारी सगळ्यांमुळे हे सहकार्य केलं आणि हे यामुळे आम्हाला उत्सव मोठा थाटामाटात साजरा करण्यात आम्ही योजले.
तर आम्ही पाहिलं की या ठिकाणी आगमन सोहळा जो होता देवीचा, हा म्हणजे अ, अभूतपूर्व असा आगमन सोहळा इकडे पाहायला मिळाला. काय सांगाल एकंदरीत माहिती?
नमस्कार, माझं नाव मंगेश मगदूम, श्यामनगरची राजमाता दुबे पांचाळ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचा एक सचिव म्हणून संबोधतो आहे. तर जसं तुम्ही आता मला प्रश्न विचारला की जो आगमन सोहळा झाला त्याच्याबद्दल वेगळं काय सांगशील, आता तुम्ही पाहत असला की आपल्या देवीचं रूप आहे, महाकालीचं रूप आहे, तसंच त्याच थीमला आवर्जून आम्ही हा देखावाही उभारला. म्हणजे एक पुरातन कालाचं मंदिर असेल किंवा काय असेल त्या हिशोबात आम्ही हा देखाव देखावा उभारला. तर महाकालीचं रूप म्हणजे एक आम्ही शंकराला डेडिकेशन किंवा त्या देवीला डेडिकेशन म्हणून एक अघोरी नृत्य करणारे खास हरियाणावरून बोलवले होते. तसेच आजू आजूबाजूचे काही पथकं असतील, ढोलताशा पथक असेल, दरवर्षी आम्ही हा प्रयत्न करतो की नवीन नवीन काहीतरी करावं, म्हणजे लोकांपर्यंत हा संदेश पोहोचावा. एकतर मूर्ती ही पर्यावरणपूरक आहे, तर तो एक पायंडा आम्ही ह्या दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी म्हणजे पुढचे वर्ष येईल त्या प्रत्येक वर्षी ते करत जाणार आहोत. तसेच अजून एक सांगा आवर्जून सांगायला झालं असेल की लोकांच्या अपेक्षा आमच्या मंडळात दरवर्षी वाढत जातात की गेल्या वर्षी आम्ही मातंगी देवीचं रूप ठेवलं, त्याच्या आदल्या वर्षीपासून आम्ही पर्यावरणपूरक मूर्तीची स्थापना करण्याचं ठरवलं. तर या पुढ पुढच्या वर्षी आम्ही जसं काय येईल तसं वेगवेगळ्या रूपात असेल ते एक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
नवरात्र दरम्यान पावसाने काय घोल घातला का घातला का
आता तोही निसर्ग आहे, तो पण सगळं आपलं मारूनच एक आम्हाला पुढे पावलं टाकायला होता. तर आता तुम्ही पाहत असाल की पावसानं पूर्ण एक्सटेंड झालं पूर्ण एक महिना, तर सजावटी करण्यादरम्यान थोडंसं अडचण आलं, पण तो पण आपल्याला एक सोबत आहे, ते धरून आम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या, सगळ्या गोष्टी पार केल्या. तसेच आगमनाच्या टायमाला आम्हाला पावसाने मोठी साथ दिली की आगमनाच्या दिवशी एकही म्हणजे पावसाचा एक थेंब नाही आला. किंवा आता तुम्ही पाहत असाल की पावसाला परतीचा प्रवास चालू आहे, तर तेच इच्छा आहे की आता दोन तीन दिवस शेवट शेवटचे दिवस राहिले तर पावसाने आमच्या कृपा करावी की थोडा पाऊस जाऊ दे म्हणून.
हा एवढा जो देखावा सादर केला आहे याच्या मागचा मूळ मेन कलाकार कोण आहे? काय
आता तुम्ही जे देखावा पाहत असाल तर याचा मूळ जे आहे ते आपल्या महाराष्ट्र सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक अमनदादा विधाते यांचा मी नक्कीच आभार मानेन मंडळातर्फे. तसेच त्यांच्या सहकारी त्यांचं मी नाव इथे आवर्जून घ्यायला सांगेन, जेम्स मेसी असेल किंवा श्यामळदा म्हणून असेल, तर यांच्या मार्फत हा आमचा प्राचीन मंदिराचा देखावा इथे आम्ही उभा केला आहे. तर लोकांपर्यंत असा संदेश पोहोचवतोय की प्रत्येक वर्षी जसं नवीन नवीन करतो तसं पुढच्या वर्षी आम्ही नवीन काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन लोकांकडे जाण्याचा प्रयत्न करेन.
प्रथम म्हणजे तीन वर्षापूर्वी, एक चार वर्षापूर्वी आमच्याकडे महिला फार कमी यायच्या. त्यानंतर आम्ही काय विचार केला की आपला देवीचा उत्सव तर आपल्या महिला तर हव्याच. मग आम्ही सर्व महिलांना मी घेऊन आम्ही प्रत्येक चाळी चाळीत फिरलो. पहिल्या वर्षात म्हणजे जेव्हा आम्ही पर्यावरणपूरक मूर्ती आणली फर्स्ट टाइम तीन वर्षापूर्वी, त्यावेळेस आम्ही असं टार्गेट ठेवला होता की आपल्या आगमनामध्ये जवळपास आपल्याला पाचशे तरी महिला आपल्या विभागातल्या पाहिजेच. आणि आम्ही पाचशे नाही पण आमच्या आम्ही जो काही प्रयत्न केला त्याच्यामध्ये आमच्या अडीचशे तरी महिला आमच्या आगमनामध्ये होत्या, प्लस पन्नास ते साठ महिला आमच्या विभागातल्याच. आम्ही एक देवीला त्या वर्षापासून आम्ही नृत्य सादर करतो. तर स प्रथम आम्ही पहिल्या वर्षात आम्ही एक कोळी डान्स केला होता देवीचाच. नंतर सेकंड टाइम आम्ही शिवाजी महाराजांची थीम ठेवली आणि ह्यावेळेस आम्ही आमच्या देवीला अनुसरून एक कालीमातेची थीम ठेवली. ती खूप सुंदर झाली. म्हणजे अक्षरशः आमचे आमच्यामध्ये जी कालीमाता बनली होती तिने पूर्णपणे शंभर टक्के स्वतःला दिलं की स्वतः तिने प्रेझेंट केलं की कालीमाता कशी आहे आणि सुंदर झालं ते सर्व. कसं आहे की प्रत्येक सकाळपासून रात्री जागरण वगैरे प्रत्येक महिला या इथे देवीच्या ओटी वगैरे सगळं सेवा करायला त्या महिलाच असतात.
पायी पायी सेवा.
आता हे एक महत्वाचं आहे.
आता जे धर्माविषयी बोलत असतील तर आम्ही तरी म्हणजे मी तरी त्याला अपोज आहे की धर्म बघा, देव कुठलाही आपला धर्म बघत नाही, मग तो हिंदू असो मुस्लिम असो. गरब्यामध्ये तर कुठलाही धर्मी सर्व धर्म समभाव आपण सर्व प्रत्येक वेळी सांगतोय. आणि जर कुठलाही धर्मीय जर देवीच्या ह्याच्यासाठी जर गरब्यासाठी तर येत असेल तर त्याला आम्ही वेलकमच करणार आहे, त्याला आम्ही कधी विरोध करणार नाही आहे. आणि ही विरोध करणारा आमचा अधिकारच नाही. तो देवीच्या गाभाऱ्यात देवीच्या दर्शनासाठी येतोय, मग तो कुठलाही धर्मी असू दे, त्याला तो त्याचा अधिकार आहे, त्याला त्याचा हक्क आहे.
मी आता गेले तीन वर्ष आपण बघत असाल तर जे आपण कार्यक्रम ठेवतोय, आज आपण मूर्ती आणली, पर्यावरणपूरक मूर्ती आणण्याचा डिसिजन पासून सगळं डिसिजन हे तरुण पिढीचा होता. तेवढाच हातभार आम्हाला पुरुषा मोठ्या माणसांनी सुद्धा दिला. आम्हाला त्यांच्या सपोर्टशिवाय ही कोणती कामं होणं शक्य नाहीये. त्यांचा सपोर्ट असणं हे आम्हाला कायम गरजेचं आहे. प्लस झालं आपल्या कार्यक्रमांबद्दल बोलायचं झालं तर आज आपण नऊ दिवस नऊ वेगवेगळे उपक्रम वगैरे सादर करतोय. महिलांसाठी झालं, परत अ, वृद्ध लो महिलांसाठी झालं, अ, लहान मुलींसाठी झालं, कन्या प- पूजन झालं, आज कुंकुमार्चन होतं, उद्या अष्टमी आहे, उद्या जागरणाचा गोंधळ आहे, आता रविवारी ब्लड कॅम्प झालं. तर असे सामाजिक उपक्रम सुद्धा आपले या अ, सणामार्फत आपण पार पाडत असतो.